नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना येतोय आणि श्रावण महिन्यामध्ये सवाष्ण महिलांनी हातामध्ये एक तरी हिरवी बांगडी घालायचीच आहे. मी तुम्हाला त्याचं कारण सांगते, त्याचे लाभ सांगते, त्या मागे सायंटिफिक रिझन सुद्धा आहे आणि शास्त्रीय आपण जे धार्मिक कारण म्हणतो तर ते सुद्धा आहे. बघा, श्रावणामध्ये सवाष्ण महिलांनी हिरव्या बांगड्या घालाव्या, घातल्याच पाहिजे, कारण हिरव्या रंगाचं तेवढं महत्त्व आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा एखाद्या मुलीचं वगैरे लग्न ठरतं, बऱ्याचदा तिला हिरवा चुडा दिला जातो, हिरवी साडी घालते, म्हणजे बऱ्याच शुभ गोष्टींमध्ये आपण हिरवी साडी घालत असतो. हिरवा रंग हा सवाष्ण महिलांचं एक ती खूण असते, बरोबर. जसं आपण मंगळसूत्र घालतो, त्यानंतर जोडवे घालतो, त्याचप्रमाणे हिरवा रंग म्हणजे हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. देवीला सुद्धा आपण बऱ्याचदा बघतो हिरव्या रंगाची साडी देवीला नेसली जाते, त्यानंतर हिरव्या रंगाचा चुडा अर्पण केला जातो. तर बघा, सवाष्ण महिलेच्या आयुष्यामध्ये आपल्याला अखंड सौभाग्य टिकावं, सगळं काही आपला संसार सुखाचा असावा, यासाठी आपण हिरवा चुडा जो आहे तर तो घालत असतो. आणि श्रावणामध्ये विशेषतः हिरवा चुडा घातलाच पाहिजे. चुडा म्हणण्यापेक्षा एकतरी बांगडी तुम्ही घातली पाहिजे. मला मान्य आहे की आजकाल स्त्रिया बघा बँकांमध्ये कामाला असतात, I T फील्डमध्ये कामाला असतात, मग त्यांना आहे ना त्यांच्या जे ड्रेस वगैरे घालतात तर त्याच्यावर त्यांना वाटतं की हे सूट होत नाही, पण असं काही नसतं. बघा, तुम्ही एक जर अशी हिरवी बांगडी, आपण बघा हातामध्ये घड्याळ घालतो किंवा काहीतरी स्मार्ट वॉच वगैरे घालतो, तर दुसऱ्या हातामध्ये आपण काहीतरी घालत असतो, त्याच्यासोबत एक जरी तुम्ही अशी बारीक हिरवी बांगडी घातली ना तर त्याच्याने आपला शो वगैरे काही जात नाही, आपल्याला त्याचा फायदा असतो, आपला फायदा असतो म्हणून आपल्याला ते घालायला पाहिजे. बघा, पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होतोय, एक तरी हिरवी बांगडी तुम्ही घाला. बांगड्या हा सौभाग्याचा महत्त्वाचा अलंकार मानला जातो आणि श्रावणापासून सगळ्या सणांना सुरुवात होत असते. म्हणजे बघा, पुढे गणपती आहे, त्यानंतर नवरात्री आहे. नवरात्रीमध्ये सुद्धा नवरात्रीचे नऊ दिवस बायकांनी हिरव्या बांगड्या घातल्याच पाहिजे. त्यानंतर दिवाळी असते आणि बांगड्या तुम्ही आवर्जून घाला. व्रतवैकल्याचे हे काळ असल्यामुळे हिरव्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद येत असतो आणि हिरव्या बांगड्या हे आपल्या हिंदू धर्माचं एक प्रतीक मानलं जातो. तर त्यामुळे आणि श्रावण महिना बघा हा सगळीकडे हिरवळ असते आणि त्यामुळे हिरवी वस्तू जर आपण ठेवली तर आपल्या घरामध्ये आपल्या बाबतीत शुभ गोष्टी घडतात. हिरवा रंग हा बुध ग्रहाशी जोडला गेलेला आहे आणि असं म्हणतात की या काळामध्ये हिरव्या रंगाची कोणती वस्तू जर तुम्ही जवळ ठेवली तर बुध ग्रह प्रसन्न होतो. तुम्हाला माहित असेल, तुम्ही जर कधी ज्योतिष वगैरे त्यांच्याकडे काही गेला असेल तर समजा ज्यांच्या कुंडलीमध्ये बुध ग्रहाचा दोष आहे तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. म्हणून जर तुम्ही हिरव्या रंगाची वस्तू किंवा हिरव्या रंगाची बांगडी तुम्ही घातली ना तर त्यामुळे काय होतं की बुध ग्रहाशी संबंधित सगळे दोष नाहीसे होतात. श्रावण जो महिना आहे तो हिरवागार निसर्गाचं प्रतीक मानल्यामुळे श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या तुम्ही घालायच्याच आहे. हिरव्या बांगड्यांमुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या आसपास सुद्धा भटकत नाही, सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला राहते.
म्हणजे कोणी कितीही वाईट विचाराने आपल्याकडे काही बघितलं किंवा आपल्याकडे बघून काही वाईट विचार वगैरे केला तर त्याचा आपल्याला परिणाम होत नाही. आणि बघा, शक्यतो काचेची हिरवी बांगडी घालण्याला महत्त्व आहे, प्लास्टिकची वगैरे नाही. काचेच्या बांगड्यांमुळे त्याचा जो आवाज होतो तर त्यामुळे बघा, आता माझ्या हातात जरी ही एक बांगडी आहे ही आणि ही दुसरी काचेची, तरी पण या बांगड्या समजा एकमेकांना टच होतात तर त्यावेळेस आवाज येत असतो. आपण कामं करतो महिला, त्यावेळेस आपल्या हाताचा आवाज येतो. या आवाजामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या अवतीभोवती ज्या काही वाईट गोष्टी आहे, इडापिडा आहेत, त्याचा नायनाट होत असतो. आणि मग परिणामी आपण जे कष्ट करतोय त्यामध्ये आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते आणि मग आपण आपल्या कामामध्ये यश मिळवत असतो. म्हणून बघा, हिरव्या बांगड्यांचे बघितले किती फायदे आहे. आपल्याला वाटेल की काय याच्यामुळे म्हणजे एवढं काय होतं, पण नाही. पूर्वीचे ज्या आपल्याला काही लोक सांगतात, आपल्याला कधी कधी ते बोरिंग वाटतं किंवा हा त्या जुन्या प्रथा आहेत, आत्ता नाही काही नाही चालतं आपण असं म्हणतो, पण त्यामागे असे सायंटिफिक काही रिझन सुद्धा असतात. आणि बघा, हिरवा रंग हा माता पार्वती आणि भगवान शंकरांना सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून जर तुम्ही श्रावणामध्ये पूजा वगैरे केली तर महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. आणि बघा, काचेच्या हिरव्या बांगड्या शक्यतो का घालाव्या, तर काच ही वाळूपासून बनवली जाते आणि वाळू हे एक सृष्टीचं प्रतीक मानलं जातं. म्हणजे जसं सृष्टीमध्ये पाणी आहे, माती आहे, त्याचप्रमाणे वाळू ही सृष्टीने तयार केलेली असते. त्यामुळे काचेच्या बांगड्या हे सृष्टीमधून आलेली एक गोष्ट आहे. तर त्या घातल्यामुळे आपल्या म्हणजे जेव्हा आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या असतात तर त्या घातल्यामुळे आपल्या हालचाली हालचालीमुळे ते जेव्हा आपल्या शरीराला टच होतात तर त्या वाजतात, तर त्यामुळे रक्ताभिसरण सुद्धा म्हणजे ब्लड सर्क्युलेशन आपण ज्याला म्हणतो तर ते चांगलं होतं. आणि त्यामुळे आपल्याला हिरव्या बांगड्यांचा बघा असा सायंटिफिकली सुद्धा फायदा आहे. म्हणून तुम्ही बघा, न चुकता न विसरता आजच तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हाच तुम्ही या ज्या हिरव्या बांगड्या ह्या घाला. याच्यामुळे बघा वाईट तर शंभर टक्के नाही होणार आहे, झालं तर तुमचं चांगलंच होणार आहे. आणि तुम्ही घाला, स्वतः तुम्हाला अनुभव येईल आणि तुम्ही परत दहा लोकांना सांगाल की नाही ग, एकतरी आपण हिरवी बांगडी घातली पाहिजे, त्याच्यामुळे असं होतं तसं होतं. मला सुद्धा पहिले फारशी खरंच सवय नव्हती हिरवी बांगडी घालण्याची, पण आता तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये माझ्या एकतरी हातामध्ये हिरवी बांगडी ही असतेच असते. तर बघा, काही आपल्याला अनुभव आले ना तर ते आपण कोणाला सांगितले तर त्यांचा पण जर फायदा झाला तर कुठे ना कुठे त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.